आता आपण काय बघणार आहे? सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय?
नामाऐवजी वापरले जाणारे शब्दांना सर्वनाम असे म्हणतात.
नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना गुड. तर आपण काही सर्वनाम ह्यामध्ये दिलेले आहे. काय काय, कोणते कोणते सर्वनाम? हे सगळे सर्वनाम आहेत आणि हे सगळे सर्वनाम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वारंवार जर नाव येत असेल तर त्या नामाची पुनरावृत्ती होत असेल तर ते टाळण्यासाठी आपण सर्वनाम वापरत असतो. तर हे काही वाक्य तुम्हाला दिलेले आहे आणि ह्या वाक्यांमध्ये तुम्हाला सर्वनाम वापरायचे आहे. ह्यामध्ये जे शब्द वापरायचे आहे ते शब्द आपल्याला पुस्तकामध्ये दिलेले आहे. त्यातील एक शब्द तुम्हाला इथे लिहायचे आणि वाक्य अर्थपूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपल्यासमोर आधी येत आहे अमान.
मुलांना द्या.
काय लिहिलं?
या वह्या मुलांना घ्या.
ह्या वह्या मुलांना द्या. ठीक आहे. हा, यानंतर रामेश्वर लिही दुसरा वाक्य. कोणतं वाक्य येते तुला? हां, काय लिहिलं? वाक्य पूर्ण वाच.
काही सांगितले नाही.
त्याने कोणाला काही सांगितले नाही. तर ओम. काय लिहिलं?
आम्ही आकाशकंदील बनवले.
आम्ही आकाशकंदील बनवले. त्यानंतर आरुषी ये. काय लिहिलं?
मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले.
मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. छान. अल्तमश व्यवस्थित लिही. काय लिहिलं? त्याला काय? हे तुम्ही लिहिलेले काय होते सगळे? सर्वनाम. लक्षात राहील? कळलं सगळ्यांना? छान.